हे बघ सोडून द्या, ते टाक फ्लावर ते टाक, फ्लावर फ्लावर फ्लावर. काय काय बोलायचं बस, बोलायचं बस, कुठं दिला आवाज ते कुठं गेलं? काय पाहिजे? भूक लागली. तिथं हार घाल ना बाई. सावित्रीबाई फुलेंचा हार घाल. प्लीज ते चालू केलं बरं का, पेटो पेटवतो ना आवाज. जय भीम, नमो बुद्धाय. मी राजेश मंथने, दौंड शहर राजगृह बुद्धविहाराचा एक अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी कार्यरत आहे. गेले पन्नास साठ वर्षापासून या विहाराची वाटचाल सुरू आहे. एक दहा दहा पंधरा वर्षापासून आम्ही या विहारामध्ये आहोत. याआधी आमचे वडीलधारे जे वयोवृद्ध लोक होते, जे सेवानिवृत्त होते, अशांनी ह्या विहाराची एक म्हणतो ना फाउंडेशन सुरू केलं. आणि त्यानंतर कमीत कमी आज साठ सत्तर म्हणजे साठ वर्षे तर होत आहेत असं माझ्या माहितीप्रमाणे. तर त्यांनी ते जोपासलं आहे, तर तोच वारसा आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. गेले अनेक दहा बारा वर्षापासनं अनेक मुलं या ठिकाणी घडलेत, अनेक मुली या ठिकाणी घडल्यात, उपासक उपासिका या ठिकाणी आले. पन्नास साठ मुलांना न पाहता कमीत कमी बावीस तेवीस प्रतिज्ञा बुद्धाच्या धम्माच्या संघाच्या जे गात आहेत ते गात आहे त्या या ठिकाणी बोलतायत. आणि निश्चितच मला अभिमान वाटतो की एक पिढी घडते, ते घडण्याचं काम हे आमच्या हातून होतं आहे. तर त्या उपासक उपासिकांना देखील धन्यवाद देतो जे आपले वेळा वेळात वेळ काढून येत आहेत. इतकंच नव्हे तर ते मुलं शिक्षणामध्ये देखील तितकेच प प्रगल्भ आहेत, पुढे जाण्याचा त्यांचा हे मानस असतो. जे जे मुलं शालांत परीक्षामध्ये दहावी बारावी असेल अशा परीक्षांमध्ये त्र्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी असा काय मार्क ह्या वर्षी होता. तर गेले पाच सहा वर्षापासून मुलं कॉम्पिटिशन एकमेकाशी करतायत आणि शिक्षणामध्ये एवढंच अग्रेसर आहेत. मुले मुली बी काही मागे नाहीत. तर वी आर प्राऊड that की वी आर आंबेडकरी. बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धम्म दिला आहे, पण त्याआधी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे देखील सांगितलेलं आहे. तर मुलांना शिक्षणाचं बी त्या ठिकाणी ओढ असली पाहिजे. एवढं सगळं करत असताना केवळ शिक्षण आणि धम्मच नव्हे तर त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम देखील आपलं हे राजगृह बुद्धविहार करतंय. मला अभिमान वाटतं की आपल्या समवेत डान्स कोरिओग्राफर या ठिकाणी संस्कृत कलेचे आपले प्रवीण धर्माधिकारी सर आहेत. माझ्या बाजूला माझी पत्नी आयुष्यमानिनी शिल्पा उघडे मंथने ही मुलांना नाटक भाषणं शिकण्याचा शिकवण्याचा प्रयत्न करते. तसेच या विहाराला जे आर्थिक सहाय्य लागतं किंबहुना जी म्हणतो ना आपण इक्विपमेंट लागत असेल किंवा एक चालना देण्याचं काम आमचे विहाराचे उपाध्यक्ष आयुष्यमान महेंद्र भालेराव करतायत. तर महेंद्र भालेरावच नाही तर त्यांची पत्नी आयुष्यमानिनी निशा भालेराव देखील असतात. महेंद्र भालेराव एक मुलगा एक मुलगी असे चौघजण विहारामध्ये येत आहेत. आणि गेल्या वर्षी गेले दोन वर्षे एक best family the Buddhist family म्हणून त्यांना या ठिकाणी गौरवण्यात येते. तर यंदाचा पुरस्कार कोणाला जाईल सांगता येणार नाही, पण या ठिकाणी प्रवीण धर्माधिकारी पर प्रवीण धर्माधिकारी सर असतील, त्यांच्या पत्नी ज्योती मॅडम असतील, तिथं बसलेले ते आता चालले काम, तर त्यांना देखील या ठिकाणी खूप उत्साह आहे. एक कॉम्पिटिशन चाललेले आहे आणि जग जिंकायचं असेल तर युद्ध नको आहे, परंतु काहीतरी बुद्धीच्या बुद्धीच्या सागरात तन्मन भीमाचं होतं आहे की नाही. बुद्धीच्या सागरावर बुद्ध बाबासाहेबांनी या जगाला जिंकलेलं, आपल्याला तेच करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी आलात दौंड शहरामध्ये, आपण पाहिलेलं आहे एकमेव असं बुद्ध विहार आहे की करोना काळामध्ये देखील हे विहार अख्ख्या महाराष्ट्रात सुरू होतं, त्याची ग्वाही आम्ही देऊ शकतो. आमच्याकडे फोटोग्राफ्स आहेत. जयंती माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार वीस आणि एकवीसला अंधकारमध्ये झालेली आहे. काही लोक मास्क घालून बाहेर होते, परंतु आमच्या छोट्या बालकांनी उपासका उपासकांनी त्या ठिकाणी आंबेडकर चौकात रात्री बारा वाजता जाऊन तेरा तारखेला अभिवादन केले. बाबासाहेबांचा जो जो दिवा आहे तो दिवा विझून देऊन दिला नाही आहे की नाही. त्या चौकामध्ये जाऊन गेले दोन वर्षे सातत्य आम्ही कमी माणसात का व्हायना, परंतु करोनावर मात करून आम्ही त्या बाबासाहेबांची जयंती केलेली. जयंती केलं म्हणजे आम्ही खूप मोठं काम केलं असं नाही, परंतु ज्या महामानवामुळे आम्हाला हे सुखसोय आल्यात त्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी कितीही संकट आले, कितीही रोगराई आली, त्याच्यावर मात करून आम्ही त्या महामानवाला अभिवादन करणारच हे आमच्या मनामध्ये होतं आणि ते बालकांनी दाखवून दिलं. मी त्या त्यांना धन्यवाद देईल. तुम्ही आमची बाईट घेताय, परंतु मला एक सांगायचं आहे,
सर सर एक प्रश्न असा होता का भविष्यामध्ये बुद्धविहाराच्या मार्फत काही व्हिजन वगैरे केलं आहे का तुम्ही आणि काही सुधारणा वगैरे होणार आहे का?
गुड क्वेश्चन, मला हे आवडलं. विजन काय आहे तर आमच्या डोळ्यापुढे विजनच आहे. आम्ही केवळ आज आंदोलन आहे म्हणून काम करत नाही किंवा आज जयंती आहे म्हणून डीजेवर नाचत नाही. दर रविवारी ह्या विहारामध्ये बाबासाहेबांच्या विचाराची जयंती होते आणि बाबासाहेबांच्या विचारांनी जो बुद्ध धम्म घेतला आम्ही त्या बुद्धांच्या तत्वांवर चालण्याचा प्रयत्न होतो. माझ्या माहितीप्रमाणे येत्या दहा वर्षामध्ये दौंड शहरामध्ये सर्वजण बुद्धिस्ट असतील जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. कारण आपल्याकडे असं झालं आहे, हिंदू महार म्हणून आपल्याकडे दाखलेत, तर भविष्यामध्ये ते दाखले बौद्धांचे मिळावेत याकरिता आपला प्रयत्न असणार आहे. उच्च जे आपले गावामध्ये किंवा राज्य पातळीवर जे आपले नेतृत्व करणारे जे मंडळी आहेत यांच्या संपर्कात येऊन त्या लोकांना बुद्ध धम्माचं किंवा त्या बुद्ध धर्माचा खास सर्टिफिकेट कसं मिळेल याच्यावर आमचं विजन आहे. आणि लोकांना सांगायचं आहे की एस सीमध्ये बी बुद्ध धम्म येतो आणि अल्पसंख्याकमध्ये आहे की नाही, मायनॉरिटीजमध्ये, तर लोकांना त्या सवलती जर पाहिजे असतील, त्यामुळे जर हिंदू धर्मात जात असतील किंवा हिंदू धर्मच असो हिंदू महार म्हणून, तर त्यांना ते कन्व्हिन्स करणं, त्यांच्यापर्यंत पोहोचणं हा आमचा उद्देश असणार आहे. आणि कायद्याच्या माध्यमातून त्यांना तो आम्ही तो मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर, एक वेगळा प्रश्न असा होता का श म्हणजे महाराष्ट्रातच सगळीकडेच बुद्धविहार उभे राहतात, परंतु आत्ताच आत्ता परिस्थिती अशी झाली का बुद्ध बुद्धविहार उभे आहेत, परंतु त्याकडं उपासक आणि उपासक धम्म ग्रहण करण्यासाठी येत नाहीत, तर त्यांना काय आव्हान करणार तुम्ही?
यासाठी बाबासाहेब, माफ करा मला भिक्खू संघाला असं काय म्हणजे बोलायचं नाही, परंतु बाबासाहेब स्वतः म्हणाले होते धम्मदीक्षा घेत असताना की मी बुद्धाला शरण जातो, त्यांच्या धम्माला शरण जातो, संघाला शरण मी जात नाही. का म्हटले असेल? आपला जर अभ्यास असेल, कुणी वाचलं असेल, कोणाचं वाचण्यात आलं असेल, तर बाबासाहेब यासाठी म्हणले, चंद्रमणी त्यांना म्हणतात बाबासाहेब तुम्ही संघाला आणू काय म्हणतात शरण का जात नाही? तर बाबासाहेब म्हणले भिक्खू संघ हे आपले आयडल झालेले आहेत, थोडं त्यांच्यामध्ये आळशीपणा आलेला आहे. भिक्खूंचं काम आहे त्यांनी घराघरी जाऊन, दारोदारी जाऊन, विहारामध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रबोधन करणं गरजेचं आहे. परंतु आपले ब बंतेंना माफ करा, कानाला हात लावून बोलतो मी, बंतेंना कदाचित त्या गोष्टीचा विसर पडलेला असावा. ते धम्माचं काम केवळ कुणीतरी बोलवलं लग्नामध्ये या, गृहप्रवेश आहे त्या ठिकाणी या, तेव्हा ते येतात. धम्मदानासाठी जर काम करत असतील तर निश्चित बंतेंनी याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. मी या पुढे जाऊन सांगेल की बंतेंना जितकं दान मिळतो तो दान त्यांनी त्या एरियातले, त्या परिसरातल्या बुद्धविहाराला देऊन पुढे जावं असं मी विनंती करतो. कारण बंतेंनी सर्व त्याग केलेले असतात, परंतु आज आपल्याला असं दिस दिसतंय की दान मागणारे बंते आपल्यामध्ये तयार होत आहेत, तर त्यांच्यावर बी आपलं कुठंतरी कंट्रोल असणं गरजेचं आहे, एवढं मला वाटतं.
अ,
मी प्रवीण धर्माधिकारी आपल्या दौंडमधून बोलत आहे. राजगृह बुद्ध विहार म्हटलं की आपल्या दौंड तालुक्यामध्ये मला असं वाटतं दौंड शहरातील तरी कमीत कमी एक एकमेव असं विहार आहे जे सगळ्या बाबतीत सक्रिय आहे. त्याचं कारण असं सांगू इच्छितो मी की या विहारामध्ये लहान बालक बालिके, उपासक उपासिका आपला विधीच नव्हे तर सर्व प्रकार सर्व गुण संपन्न होण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि या राजगृह बुद्ध विहाराचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय राजेशजी मंतेने साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये हे विहार सक्रिय आहे आणि अध्यक्षांच्या मार्गदर्शनामध्ये या या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार तर असेलच, त्याचबरोबर कला क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, म्हणजे सांस्कृतिक क्षेत्रातही या ठिकाणी सर्व मुलं पुढे जातील, कसे जातील याकडे लक्ष दिलं जातं. आणि आम्ही जयंती असो, बुद्ध जयंती असो किंवा रमाई जयंती असो, बाबासाहेब विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, सर्व प्रकार जेवढे महापुरुषांची जयंती असतील त्या सर्व जयंती या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी या मुलांना नृत्याच्याद्वारे किंवा कला आपल्या कलेच्याद्वारे, ॲक्टच्याद्वारे आपण सादरीकरण करून लोकांपर्यंत तो प्रचार प्रसार करण्याचा एक माध्यम असा पकडून त्याच्यातून असा प्रयत्न करत असतो की सर्वांपर्यंत बुद्ध धर्म असेल तो पोचावा किंवा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत किंवा त्यांची जी जर्नी आहे, त्यांचं जीवनगाथा आहे, तो त्यांच्यापर्यंत कसा पोहोचावा किंवा दुसरे कोणी महापुरुष असेल त्यांच्याबद्दल जरी असेल तरी कसं पोहोचवता येईल याच्यावरती आम्ही प्रयत्न करीत असतो. आणि या अनुषंगाने आम्ही मुलांना या ठिकाणी तयार करण्याचं काम करतो. साधारण गेल्या वर्षी जयंतीमध्ये ठिकठिकाणी दौंड शहरामध्ये मुलांचा सादरीकरण करण्यात आलं. त्याच साधारण जवळपास दीडशे मुलं होते जे की ह्या आपल्या राजगृह बुद्ध विहाराच्या वतीने आपले सन्माननीय अध्यक्ष राजजी मंत्री साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मी डान्स कोरिओग्राफर असल्यामुळे मी आणि माझी पत्नी आयुष्यमती ज्योती धर्माधिकारी आम्ही दोघंही मिळून या ठिकाणी संपूर्ण वेळ या ठिकाणी द्यायचा प्रयत्न करत असतो. त्याच्या माध्यमातून संपूर्ण शहरामध्ये आपण ठिकठिकाणी असे कार्यक्रम राबवलेले आहेत. प्रत्येक जयंती असो काय असो, अशा प्रकारे आम्ही आपलं योगदान जसं जमेल प्रत्येकाने, मी तर म्हणेन जसं ज्या क्षेत्रात जमेल त्यांनी योगदान दिलं पाहिजे. तर आमच्याकडनं जसं जमेल आम्ही त्या ठिकाणी.
बुद्धाय. मी शिल्पा उघाडे मंथने या राजगृह बुद्ध विहाराचं व्यवस्थापन बघते. तर राजगृह बुद्ध विहार जसं तुम्ही पाहता सुसज्ज दिसतंय. दर रविवारी इथं संडे बुद्धवंदना डे अंतर्गत विधी जात विधी केला जातो. सर्व लहान मुलं म्हणजे पहिलीपासून ते दहावी बारावीपर्यंतची मुलं दर रविवारी या ठिकाणी येतात, विधी शिकतात, भाषण करण्याचा प्रयत्न करतात. भाषणमध्ये सर्व महापुरुष असतील, सर्व महापुरुषांबद्दल माहिती सांगण्याचा ते प्रयत्न करत असतात.
हं.
जसं की आपण बघतो की वर्षाच्या बारा पौर्णिमा असतील त्याही आपण इथे साजरी करतो, त्यांचं महत्त्व सांगतो, तथागतांचे उपदेश सांगण्याचा प्रयत्न करतो. आत्ताच आपण जसं ऐकलं की सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात, तर जयंती असो, रमाई जयंती असो, सावित्रीबाई फुले जयंती असो, सर्व महापुरुषांच्या जयंती या ठिकाणी घेतल्या जातात. तर एवढं मोठं विहार तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला वाटेल की इथं कुठला निधी येतो का, कुठल्या संस्थेमार्फत आहे का, तर नाही. राजगृह बुद्ध विहार हे स्वखर्चाने केलं जातं किंवा जे इथं धम्म उपासक आहेत त्यांच्या देणगीमधून त्यांनी जे धम्मदान देतात त्याच्यातून दर रविवारचा खर्च हा केला जातो. इथं येणारे उपासक उपासिका अध्यक्ष हेच इथला सर्व मेंटेनन्स बघतात. यामध्ये आपण कुठलाही खर्च म्हणजे पेंटिंगचा असू द्या, इथलं बांधकाम असू द्या, स्वयंपाक असू द्या, इथं कुठलाही खर्च बाहेरच्या व्यक्तीला दिला जात नाही. इथलेच सर्वजण कष्ट करतात. त्यामुळे आपल्याला जो विधीचा पैसा येतो, निधी येतो, ते धम्मदान येतं, त्याच्यातून आपलं विहार व्यवस्थित चालू आहे. आणि दर रविवारी इथं पन्नास ते शंभर लोकांचं जेवण केलं जातं आणि अन्नदान हे केलं जातं दर रविवारी.